नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही नवीन थार घ्यायचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही जुनीच घ्या. काही चेंजेस आलेले नाही आहे. मोकर 1-1.5 लाख रुपये वाढवायचे, कुठून तरी लाख रुपये वाढवायचे. GST cut झाला, त्याचा डिस्काउंट द्यायचा. अरे, तो ऑलरेडी आम्हाला मिळण्याच आहे का? फक्त शिफ्टिंग काय केले, मधले बटन साईडला आले, कीला होल्डर दिला थोडासा नॉर्मल, पुश स्टार्ट बटन वगैरे नाही दिलं पेट्रोल ओपनिंगला आणि चावी रेग्युलर. आणि स्टेअरिंग चेंज केली स्कॉर्पिओची, मोठी स्क्रीन दिली. आणि काय आतून तर सगळं सेम आहे, वरून सेम आहे, फक्त फ्रेमलेस दिसते पण नाही आहे, फ्रेमलेस पण नाही आहे. ओके, म्हणजे मिरर फ्रेमलेस नाही आहे. वायरलेस चार्जिंग दिला आहे, पण व्हायब्रेशन एवढे, किती वेळा कनेक्ट व्हायचा, किती वेळा डिस्कनेक्ट व्हायचा, त्यामुळे त्याचा उपयोग पण नाही. जुनी जर थार तुमच्या त्यांच्याकडे स्टॉकमध्ये असेल तर बिंदास घ्या, नवीनच्या भानगडीत पडू नका. तुम्ही तुमचे पैसे वाचवा. फक्त बॅक साईडचा एक अलॉय व्हील मिळतो आणि त्याच्यामध्ये मिळालं आहे कॅमेरा. ह्याच्या पलीकडे काही आलेलं नाही. टेल लॅम्प थोडे चेंजेस झाले थार रॉक्ससारखे. म्हणजे तुमचं ठरवा, पण 50-50 हजार रुपये वाचवण्यात जाऊ नका, आपलं घेऊन टाका नाहीतरी.